हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना शनिवारी एक छान असा व्लॉग टाकला मी तुमच्यासाठी आणि त्याला पण खूप छान असा भरभरून प्रतिसाद मिळाला. घरखर्चावर होता तो, त्याच्यावर वॉच टाईम बऱ्यापैकी फार छान आहे, व्ह्यूज कमी आहे पण वॉच टाईम मात्र खूप छान आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांनी त्यांना बघितलं त्यांनी फुल वॉच केला असेल मे बी. तर असं ते खूप छान प्रतिसाद तुमचा खरंच मिळत आहे. आणि त्याचबरोबरनं एक महत्त्वाची गुड न्यूज म्हणजे आपल्या यूट्यूबची जी काही फॅमिली आहे ती 1,500ची पूर्ण कंप्लीट झालेली आहे आजच. आणि मी आजचा व्हिडिओ जो आहे तो आजच तुम्हाला शेअर करत आहे. आणि त्याचबरोबरनं एका ताईची काल कमेंट आली की ताई, तुमचं जे काही डेली रुटीन आहे त्याचं नियोजन तुम्ही खूप छान करता, तुमचे व्हिडिओ बघून मला खूप मस्त एनर्जी येते आणि मलाही कामं करावेसे वाटते. त्यातल्या त्यात त्यांचेही जे दादा आहेत ते पोलीसमध्ये आहेत, तर खरंच माझ्यासारख्या माझ्या लाईफस्टाईल जगणाऱ्या ज्या काही ताई आहेत त्या माझ्याशी जुळत आहे. तर खूप मनापासून एकदम असं वेगळं वाटते की खरंच एवढं आपलं खूप काही नाही आहे यूट्यूब जसं दाखवत आहे मी यूट्यूबला, तर एकदम काही कुठल्याच प्रकारचा शो ऑफ नाही आहे. जसं आहे तसं मी रिअल दाखवत आहे, नॅचरल दाखवत आहे, जशी मी लाईफस्टाईल जगते तशी. असं कुठंच नाही आहे की मग हे दाखवायचं आहे तर आपल्यासाठी हे अरेंज करायला पाहिजे, असं कुठंच नाही आहे. जसं आहे तसं ओरिजिनल, रिअल आणि नॅचरल दाखवत आहे. तर खरंच खूप छान वाटते की आपल्याही सारखे लोकं आहेत जे आपल्याला बघतात आणि खरंच त्यांचे खूप खूप आभारी. तर आता सकाळी Smitu वगैरे गेला शाळेत आणि त्याच्यानंतर माझे जे काही कामं आहेत ते चालू होते. तर सगळ्यात आधी ना म्हटलं बेड काही आवरलेला नव्हता, अहो असले तर माझे कामं थोडेसे फास्ट होते. Smitu जायच्या आधी बऱ्यापैकी माझे कामं उरकते, पण घरी जर नसले, कारण सकाळी जर उठून ड्युटीवर गेले तर मग सगळं घरातलं मुलांचं प्लस आपलं प्लस कामं, म्हणजे मेन म्हणजे टिफिन, तर हे सगळ्यात पहिले करावं लागते. त्याच्यासाठी मग बाकीचं मी जसेचं तसं ठेवते.
फक्त बाहेरचं वगैरे आवरते, पण आज तर बाहेरचं पण आवरणं झालं नव्हतं, तरी पण मितू जायच्या आधी मी ते करून घेतलं. आणि ना आता सगळं काही बेडवरचं आवरलं, म्हणजे तो एक जी रूम आहे ते क्लीन झाली की आपल्याही मनाला थोडीशी शांती मिळते. आणि बेडरूम आणि समोरची लिव्हिंग रूम पटकनच आवरून होते, फक्त किचनला थोडा वेळ लागते, कारण ते डीपली मी क्लीन करत असते रोज रोजच सकाळच्या वेळेला. संध्याकाळच्या वेळी वगैरे तेवढं करत नाही, खूपच तळणीचं वगैरे झालं तरच मग ओटा वगैरे मी डीपली क्लीन करते. आणि तेवढ्या वेळात इथे बघू शकता आमचा महाशय.
तू काय करत आहे? तू काय करत आहे? तू करताय रिदू तू काय नाही आहे? दादा कुठे गेला? Smitu कुठे गेला? Smitu कुठे गेला? कुठे गेला? पप्पा ड्युटी म्हण. झालं? चल पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? ड्युटी गेले.
तर ना छोटावाला जो रिदू आहे तो खूप बोलायला लागला, म्हणजे इतका बोलतो ना अपेक्षेच्या बाहेरचा. त्याला पकडलं तर सोडणं म्हणतो, कुणाची नावं घेतो. आता कॉलनीमध्ये बरेचसे मोठे मोठे मुलं आहेत, आता Smitu वगैरे दादा तरी म्हणतो, पण याला असं आहे की नावच घेतो. खरंच खूप न वेगळंच विचित्र पोरगा आहे, एकदमच अति ॲक्टिव्हपणा म्हणतो ना आपण तसं आहे त्याच्यामध्ये. आणि असे पोरं म्हटलं ना तर हँडल करायला खूप येते, कारण घरावर गोटे यायला ना अशा लेकरांचा वेळ लागत नाही, पण एकतरी असं पाहिजे एकदम. मितूचं असं आहे की तिकडल्या तिकडे मारही खातो, रडतो पण, पण घरी सांगत येत नाही. पण आता रिदूचं तर असं असणार आहे की तो सगळ्यामध्ये दादागिरी करणार, इतका भारी रिदू आहे. तर इथे भांडे पण मी घासून घेतले आणि तुम्ही आतमधल्या साईडला बघितलं की रिदूचं चाललेलं होतं, पूर्ण सोफ्यावरचे कवर वगैरे काढले, गादी काढली आणि गादीमधून ना थोडासा एक कपडा जो आहे तो कट झाला आहे, त्याच्यामधून तो फोम असतो ना तो बाहेर निघतो, तर त्याला त्या फोमसोबत खेळायला चांगलं वाटते, तर तो ना त्याच्यासोबत जास्त मस्ती करत असतो. म्हणून मग म्हटलं असाही झाडझूड जर केली आधी तर कचरा होईल आणि ऊन होते बाहेरच्या साईडला, त्याच्यामुळे ना मी बऱ्यापैकी बाहेरचं पटकन आवरायचं बघते. मग बाकी जे काही कपडे वगैरे राहिलेले असते डबलचे, रिदूचे वगैरे, किंवा मग आणखी जमा होते कधी कधी Smitu येऊन जातो तेव्हा पण त्याचे कपडे वगैरे वॉश करून ठेवावं लागते, दुसऱ्या दिवशी लागते. कधी कधी जास्त त्याचे कपडे जर खराब असले तर मग तेव्हाच्या तेव्हा धुवून पण टाकावं लागते. तर मग हे सगळे जे कपडे आहे बाथरूममध्ये पण छोटासा असा गोटा आहे, तिथे मग मी वॉश करून टाकते.
कारण बाहेरच्या साईडला ना उन्हामध्ये नाही होत, 11 नंतर तरी खूप ऊन होते. आणि इथे बघू शकता तुम्ही कपडे धुता धुता त्याची किती मस्ती चालू आहे. तर Smitu तर आता थोडा मोठा झाला, त्याचं पूर्ण असं टेन्शन हटलेलं आहे, तो स्वतःचं स्वतः सगळं काही करतो. फक्त एवढंच की त्याला जेवण वगैरे तर आपल्यालाच द्यावं लागते, स्वतःच्या हाताने कोणत्या गोष्टी घेत नाही, पण त्याला करून घे म्हटलं ना तर तो सगळ्या गोष्टी करतो. पण रिधूचं आता खूप टेन्शन आहे, तरी 2 वर्ष याला थोडंसं जपावंच लागणार आणि 2 वर्ष आहेच टेन्शन. आणि मग यांचं बालपण पूर्णपणे बदलून जाणार. पण मग अजून हे जर पोरं मोठे झाले तर मग यांच्या अभ्यासाचं टेन्शन असते आणि हे सर्कल जी आहे लाईफमधली हे चालूच असते. कुठला स्ट्रगल पॉईंट हा थांबत नाही, जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत ह्या गोष्टी आपल्या जीवनात घडतच असतात. तर आता इथे कपडे पण वॉश करून घेतले, कारण ऊन होते त्याच्यामुळे ना आतमधलं टाकून देते मी, कारण आतमधल्या आतमध्ये पटपट करता येते. पण बाहेरचं जर ऊन झालं ना तर मग ते तसंच ठेवावं लागते, सायंकाळच्या वेळेला धुवावं लागते, बरेचदा असं होते. कारण रिधू ना माझ्या मागे येतो आणि त्याला एवढ्या उन्हामध्ये का घेऊन कामं करणं पॉसिबल नाही, म्हणून मग पटकन मी बाहेरच्या साईडला आली, भांडे पण घासून घेतले, कपडे पण धुवून घेतले आणि रिधूची आंघोळ बाकी आहे, तर रिधूची आंघोळ मी नंतर करून देईल सगळं कामं झाल्यावर. तसंही तो ओला वगैरे होतो आणि कपडे त्याचे बदलतात त्याच्यामुळे. तर छान असे पटकन थोडेसेच आज कपडे काढले, कारण पाण्याचं खूप शॉर्टेज आहे. अर्धही टाकं काल पाणी आलं नाही आणि आता गव्हाचं जे हे आहे ना ड्राम तो खाली झाला होता आणि 2-4 दिवस खूप नळा आले होळीच्या दरम्यान, तेव्हा मी तो भरून ठेवला होता, तर तो आत्ता कामी आला. आणि अहो नसले ना तर कधी कधी खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या मॅनेज करून ठेवावं लागते, कारण हे नसले ना तर मग पाणी कुठून आणायचं. नळ जर लावायचे म्हटलं ना, पाईप आणतो आम्ही इकडे बंगल्यातून, जवळच कलेक्टर बंगला वगैरे आहे, तर तिथलं पाईप आणायचं म्हटलं ना तर खूप असं हेक्टॅक असते, ते खूप मोठा हेवी आहे तो पाईप आणि साईडचे दादा वगैरे लावतात, पण मग त्यांचं पण पाणी वगैरे होतपर्यंत खूप वेळ होतो आणि तेवढी सर्कस करण्यापेक्षा ना घरच्या पाण्यातच वापर केलेली बरी वाटते. तर इथे आता झाडून पण घेतलं, पटापट झालं, कारण क्लीन मी सगळं करून ठेवलेलं होतं, बेडवरचं पण, समोरच्या रूममधलं पण आणि ओटा वगैरे सगळं काही क्लीन तर झालं होतं, फक्त झाडू मारायचा होता सरळ सरळ आणि त्याचबरोबर ना नंतर पोछा पण मारून घेते. तर आता म्हटलं रिधू थोडासा तिकडेच खेळायला लागलेला होता समोरच्या अंगणामध्ये, कारण दार खुलं केलं की तो लगेच बाहेरच्या साईडला जातो, तर खिडकीतून त्याचं चालू आहे खिडकीत खेळणं आणि ते बाहेर वगैरे जाणं. तर म्हटलं पटकन मी आता बाहेर मागच्या साईडला येते आणि इकडलं जे काही काम आहे ना ते आटोपते, कारण तो नसताना मला हे इकडले मागच्या साईडचे कामं करायला चांगलं वाटते, कारण त्याचं पायापायात येणं, ते पाणी खाली सांडवणं, ह्या गोष्टी नकोशा वाटते खरंच. कधी कधी खूप एकट्याक होते, एक तर वरून ऊन तापते, आता तुम्ही बघतच आहात उन्हाळा किती चालू झाला आहे आणि ते व्हिडिओत पण तुम्हाला दिसत असेल की ऊन एवढी तापत आहे ना.
आणि कामं तर आपण रोज रोज नाही टाकू शकत. एखाद्या दिवशी भले आपण त्या गोष्टी स्किप करू, झाडू मारलं, पाणी वगैरे टाकायचं राहू देऊ, पण रोज रोज तसं केलं ना तर मग आपल्यामध्येच एक आळस हा तयार होतो. आणि त्याच्यामुळे ना मला असं वाटतं की पटपट झालेले बरं, पण रिधूमुळे काही सुचत नाही. त्याच्यामुळे ना कालच्या दिवशी मी स्वतःला सुट्टी दिली, म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस लॉग न करता पटपट कामं करते आणि झोप घेते. पण आता सवय झाली आहे की दुपारी एडिटिंग करत बसते ना तर अजिबात झोप आली नाही. आणि मग कधी कधी अशी असते ना, आपली सवय जर तुटली आणि आपण जर झोपलं तर आणखी डोकं दुखायला लागते, असं पण होते. आता माझ्यासोबत तसंच व्हायला लागलेलं आहे. आता माझी दुपारी झोपण्याची सवय तुटली, थोडंसं अर्धा तास डोळे लावून शांत झालं तेवढं झालं, आणि जर झोपली ना जास्त वेळ तर खूप असं डोकं दुखून येते, म्हणजे असं डोकं ना जडजड झाल्यासारखं वाटते. तर कुणाकोणाला वाटते असं कमेंट करून नक्की सांगा. माहिती नाही आता कशामुळे कायमुळे, जास्त मोबाईलच्या वापरामुळे आहे की कधी सवय नाही आणि आपण मधातच आराम घेतो त्याच्यामुळे आहे की काय तर माहिती नाही, पण होते किंवा होऊ शकते उन्हामुळे पण होऊ शकते, कारण ऊन आहे त्याच्यामुळे ना डोकं हे दुखतेच. मला प्रॉब्लेम आहे, उन्हात गेलं की लगेच डोकं दुखायला चालू होते. आणि इथे ना तुम्ही भरभरून बघत असेल की शेवाळ जे आहे ते खूप दिसत असेल, म्हणत असेल की एवढा व्हिडिओ दाखवत आहे आणि काय ते नुसती शेवाळ, पण वरती ना ग्रीन नेट बांधलेली आहे आणि सतत तिथे पाण्याची वापर होते, त्याच्यामुळे तिथली शेवाळ ब्लिचिंग पावडरशिवाय काही जाणार नाही आहे. तर एखादी वेळा महिन्यातून ब्लिचिंग पावडर टाकते, रोज रोज आणि नेहमी नेहमी टाकणं पण शक्य होत नाही, कारण तो कपड्यांवर वगैरे उडला ना, आणि मला मेन म्हणजे वायजळाची आहे थोडीशी ॲलर्जी, तर त्याला जर तो लागला ब्लिचिंग तर खूप अशी भयंकर आग होते आणि ते वायजळ पण डबल प्रमाणात होतात. त्याच्यामुळे हे असताना यांच्याकडून मी त्या गोष्टी करून घेते, ब्लिचिंग टाकून थोडंसं घासून टाकते आणि मग नंतर पाण्याने वगैरे मी स्वच्छ करून घेते. तर इथे पाणी वगैरे सगळं टाकून झालं आणि शेवटचा टप्पा जो असतो तो म्हणजे माझा पोछा लावायचा. आज काही पुसपास केलं नाही, जे काही आपले TV आहे, बाकी फ्रीज थोडीशी तिथल्या तिथे पुसून घेतली, बाकी जेवढं काही पुसायचं असते ड्रेसिंगवरचं वगैरे ते काही पुसलं नाही. एखादी दिवस स्किप केलं तरी जमून जाते, कारण उन्हाळा म्हटलं ना तर खरंच खूप कामाचा कंटाळा होतो, कारण ऊन जशी जशी तापते ना तसं तसं असं वाटते की लवकर कामं झालेले बरे. आत्ता मी थोडा विचार केला आहे की पहाटे उठायचं आणि कामं करायची. आता बघू काय होते ते, कारण रिधूमुळे कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. तर इथे तुमच्याशी बोलता बोलता इतके माझे सगळे काही कामं होऊन गेलेले आहे. आणि बाहेरच्या साईडला ना जसे गहू वगैरे आणले शेतातून गावाकडून ते तसेच ठेवून आहे, ते वाळवायचे सुद्धा आहे. तर असं आहे आपलं काम. तर होईल आता हळूहळू सगळ्या गोष्टी. आणि व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.